अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यापासून आज पावेतो कुठली ना कुठली समस्या दररोज कायम असते. कधी लोकप्रतिनिधी तर कधी विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते या समस्येचा पाठपुरावा करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा एखाद्या समस्येकडे कोणीच लक्ष दिले नाही तर सर्वसामान्य जनता पत्रकाराकडून अपेक्षा करते. त्याचे झाले असे, शासनाने MRI machine नवीन मंजूर केली. त्याची इमारत बांधकामासाठी एक्स रे, सोनोग्राफी ज्या इमारतीमध्ये यापूर्वी कार्यरत होत्या ती इमारत पाडण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाने पर्यायी व्यवस्था म्हणून योग्य ठिकाणी या एक्स रे डिपार्टमेंटची स्थलांतरित करावयास हवी होती. मात्र एक्स रे मशीन व सोनोग्राफी जुन्या कोरोना वार्डाच्या बाजूला आडगळीच्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली आहे. दररोज वार्डातील रुग्ण असो की OPDमध्ये आलेल्या रुग्णांचा एक्स रेसाठी ज्या रुग्णांना चालता येत नाही अशा रुग्णांना हातगाड्यावर घेऊन नातेवाईक जात असतात. हा हातगाडा जाताना हा रस्ता सिमेंटचा असल्याने तो सतत उखडलेला आहे. पुढे गेले तर खडतर रस्ता, त्या रस्त्यावरून जाताना रुग्णांचे विव्हळणे, वेदनामुळे रुग्णांची होत असलेली घालमेल आम्हाला पाहवली नाही. गंभीर गंभीर प्रकार रुग्णालय प्रशासन तसेच बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी यांच्या नजरेस आणून दिल्यानंतर कार्यकारी अभियंता स्वामी यांनी विलंब न लावता विलास थोरात या कंत्राटदाराला बोलावून तातडीने सदरील OPDपासून तसेच ऑर्थो वार्ड मेडिसिनच्या इमारतीला वळसा घालून एक्स रे डिपार्टमेंटपर्यंत डांबरी रस्ता करण्याचे निर्देश दिले. कार्यकारी अभियंता स्वामी यांच्यावर अनेक वेळा दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप झालेत. मात्र हातगाड्यावर रुग्णांची होत असलेली हेळसांड, वेदना पाहून त्यांचेही मन हेलावले. त्यांनी तातडीने निर्णय घेतला, त्यामुळेच हा रस्ता होऊ शकला. आज त्या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. सदरील कामाचे मनमोकळेपणाने जर श्रेय द्यायचे असले तर ते फक्त कार्यकारी अभियंता स्वामींनाच जाते. स्वामीसाहेब, रुग्णांच्या वेदनाची दखल घेऊन तुम्ही निर्णय घेतला. अनेक रुग्णांच्या दुःखावर तुम्ही फुंकर घातला. गोरगरीब रुग्ण तुम्हाला आशीर्वाद, धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढे मात्र नक्की.